हॅलो, मी माधुरी आणि आज आपण गार्डन टूर बघणार आहोत. सुरुवात आपण मिरचीपासून करूया. हे बघा, इथे मी 2 मिरच्या लावलेल्या आहेत आणि त्याला फुलं आलेली आहेत आणि मिरच्या पण लागलेल्या आहेत छोट्या छोट्या. हे बघा, आणि इथे 2 टमाटर लावलेले आहेत. इथे पण मिरच्या आहेत आणि बघा त्याला सुद्धा फुलं आलेले आहेत. आणि इथे वांगी आहेत, वांग्याला पण आता कळ्या आलेल्या आहेत. आणि ही रातराणी आहे, रातराणीला सुद्धा कळ्या आलेल्या आहेत. आणि हे अंजीर आहे, अंजीर पण लागलेत. ही पपई आहे आणि इथे चणे लावलेले आहेत. इथे मका लावलेला आणि मका आता काढलेला आहे. आणि आता दुधी भोपळा लावलेला आहे आणि मेथी आहे. इथे कारली आहे आणि कारली पण भरपूर लागली, ऑक्टोबरमध्ये लावलेली होती आणि आता कारली बघा किती लागलेली आहे, अजूनही आहेत. आणि इथे फ्लावर आहे. आणि इथे वांगी आहेत, वांगी पण बघा छोट्या पिशवीमध्ये लावलेले आहेत आणि वांगी पण खूप लागले. अजून आहेत, आताच हार्वेस्ट केली होती तरी पण आहेत अजून. आणि इथे फ्लावर बघा, बघा अजून छोटे छोटे लागलेले आहेत कारले, कारले भरपूर लागले. इथे केळी आहे, अजून छोटे आहे. इथे पेरू आहे आणि लिंबू आहे. आणि इथे ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे. इथे टमाटर आहे आणि टमाटर पण खूप लागले. आणि हे फुलांचं झाड आहे. ही शेवंती आहे आणि बघा फुलं किती सुंदर आहेत. आणि हे टेरेसवरचं आहे, इथे टमाटर लावलेले आहेत आणि बघा किती सुंदर टमाटर आलेले आहेत. सुरुवात झाली लागायला टमाटर. बघा छोटे छोटे टमाटर लागलेले आहेत.
आणि याच्यातमध्ये पण टमाटर आहेत, ते आपले किचनमधलेच बनवलेले आहेत रोपं, तेच मी लावून इथे बनवलेले आहेत. आणि इथे कोबी आहे आणि फरसबी आहे, मिरची आहे आणि गाजर लावलेले आहेत. कोबी आणि फ्लावर लेट लावलेले आहेत.